Information diet. Diet आपण खाण्याच्या बाबतीत करतो तसं त्यांनी इन्फॉर्मेशनचा डाएट. आज आपण बघतो इतकी इन्फॉर्मेशन आपण घेतोय, इतकी इन्फॉर्मेशन घेतोय, खरंच तेवढ्या इन्फॉर्मेशनची गरज आहे का? खरंच तेवढ्या इन्फॉर्मेशनची गरज नाहीये. आपण जर थोडंसं पाठीमागे गेलोय, पाठीमागे म्हणजे जास्त नाही, एक 25-30 वर्षापूर्वी जाऊन बघा की किती कमी इन्फॉर्मेशन होती आपल्याकडे, आणि त्या कमी इन्फॉर्मेशन घेण्यासाठी आपल्याला दुसऱ्या दिवशी न्यूजपेपरची वाट पाहावी लागत होती. तर खूप सहज होतं लक्षात घ्या त्यावेळेस की कमी इन्फॉर्मेशन होती, जास्त प्रोसेसिंग करावं लागत नव्हतं. आज आपण बघतोय कुठलीही इन्फॉर्मेशन एका क्षणात आपल्याला लगेच उपलब्ध होते. आज आपण बघतोय जी माहिती आहे इन्फॉर्मेशनचा म्हणजे पूर आलेला आहे अक्षरशः. तर आता इम्पॉर्टंट हे झालेलं आहे की एक काळ असं होतं की इन्फॉर्मेशन मिळणं म्हणजे असं खूप भाग्याचं समजलं जात होतं, खूप महत्वाचं समजलं जात होतं. पण आता काळ असा आलेला आहे की इन्फॉर्मेशन म्हणजे काय, तर त्याचं व्हॅल्यूज राहिलेली नाही लक्षात घ्या. मी आता इथे जे काही सेमिनारमध्ये बोलणार आहे, सक्सेस बद्दल बोलणार आहे, ह्याबद्दल काही इन्फॉर्मेशन नाही आहे. इंटरनेटवर जा, गुगलवर जा, कितीतरी इन्फॉर्मेशन पडून आहे, कितीतरी इन्फॉर्मेशन. पण तुम्ही का जात नाही तिथं? इथंच का आलेलं आहे तुम्ही? येस, का आलेलं आहे? कारण की तुम्हाला त्याचं प्रॅक्टिकल लाईफमध्ये काहीतरी इम्प्लिमेंट होणं गरजेचं आहे. त्यामुळं जी काही इन्फॉर्मेशन घेतोय त्याला तुम्हाला बघायचं तुमच्या कामाची इन्फॉर्मेशन किती घेताय तुम्ही. तुमचं जे काही गोल आहे, तुमचं जे काही सक्सेस मिळवण्यासाठी जे काही पॅरामीटर्स आहेत, मला माझ्या आयुष्यात हे जे काही अचीव्ह करायचं आहे, तर त्यासाठी कामाची इन्फॉर्मेशन किती घेताय आणि बिगर कामाची इन्फॉर्मेशन किती घेताय. आणि तुम्ही जे काय घेताय, समजा तुम्ही एक 25% कामाची इन्फॉर्मेशन घेताय आणि 75% अननेसेसरी इन्फॉर्मेशन घेताय, तुमच्या ब्रेनला ते दोन्ही इन्फॉर्मेशन प्रोसेस करण्याचा लोड पडणार आहे. मी असं म्हणत नाही एंटरटेनमेंट करणं चुकीचं आहे, डेफिनेटली एंटरटेनमेंट करा, पण त्याला पण एक लिमिट असणं गरजेचं आहे. लिमिट घालून द्या किती वेळ एंटरटेन करायचं आहे, अर्धा तास, पाऊण तास, एक तास, त्याची लिमिट असणं गरजेचं आहे. येस, तर तुम्हाला आता इन्फॉर्मेशन फास्टिंग म्हणजे काय आणि Information Diet म्हणजे काय आपण बघूया. Information Diet म्हणजे पहिला समजून घेतलं, फक्त कामाची इन्फॉर्मेशन घेताय तुम्ही, that is information diet. योग्य ती इन्फॉर्मेशन घेताय तुमच्या कामाची, भले ते मोबाईलच्या माध्यमातून असेल, पुस्तकाच्या माध्यमातून असेल किंवा इतर कुठल्याही माध्यमातून असेल, टीव्ही असो किंवा काही असो, तुमच्या कामाची इन्फॉर्मेशन घेताय, that is information diet. त्यानंतर दुसरा येतो पार्ट इन्फॉर्मेशन फास्टिंग. फास्टिंग म्हणजे काय? उपवास करणं. बरेच जण उपवास वगैरे करतात, काही जण इंटरमिडिएट फास्टिंग करतात. बरेचदा आपण बघतो की फास्टिंग केल्यानं काय होतं की आपल्या बॉडीमध्ये टॉक्सिन्स बाहेर पडायला लागतात. आपण बघतोय फिजिकल बॉडीसाठी करतो, पण आपल्याला आता इन्फॉर्मेशन फास्टिंग करायचं आहे. Information फास्टिंग म्हणजे काय? आपण इन्फॉर्मेशन घेतो कुठून? आपले जे 5 सेन्सेस आहेत, जसं की डोळे आहेत, डोळ्यांना आपण मेजॉरिटी इन्फॉर्मेशन घेतो. त्यानंतर कान आहे, ऑडिओ इन्फॉर्मेशन घेतोय, राईट. त्यानंतर आपण बघतोय टच सेन्स आहे, त्याच्यातनं काही इन्फॉर्मेशन येते. स्मेल सेन्स आहे, त्यातनं येते. त्यानंतर टेस्ट आहे. असे जे 5 इंद्रिय आहेत, 5 इंद्रियांच्या द्वारे आपण इन्फॉर्मेशन घेत असतो. तर हे जे काही 5 इंद्रियांद्वारे आपण इन्फॉर्मेशन घेतोय, तर त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की दिवसातला एक थोडा वेळ असा पाहिजे की जिथं तुम्हाला Information Diet करणं गरजेचं आहे. डाएटचा अर्थ काय की तुम्हाला म्हणजे डोळे बंद करून शांतपणे बसायचं आहे. म्हणजे डोळे बंद केलं की मेजॉरिटी इन्फॉर्मेशन आपण डोळ्यातूनच आत घेतो. तुम्ही डोळे बंद करून बसताय म्हणजे मेजॉरिटी इन्फॉर्मेशन यायचं थांबतं.
ठीक आहे. मग आता कानातून इन्फॉर्मेशन येते, ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही डोळे बंद करता, शांत बसता, हळूहळू जे काही कानावर आवाज पडतात ते पण हळूहळू आपण एक 10-15 मिनिटांनंतर तिथे डिस्कनेक्ट व्हायला लागतो आणि तुम्ही असं शांत बसा, म्हणजे जे काही इन्फॉर्मेशन आहे त्याला डिस्कनेक्ट करा. जेव्हा तुम्ही डिस्कनेक्ट करता तुमच्या आतून विचार चालू होतात, आत मनात काही ना काही विचार यायला लागतात, तुमच्या कामाबद्दल विचार असतील किंवा जे काही तुमच्या दिवसभर चालू आहे त्याच्याबद्दल तुमच्या मनात विचार यायला लागतील. येऊ देत ते विचार, काय हरकत नाही, त्या विचारांना फेस करायला शिका. विचार येतात, येऊ द्या, असं काही नाहीये की शांतच बसायला पाहिजे, कारण की जेव्हा तुम्ही आतमध्ये जे आहे ते बाहेर येणारच. मी जेव्हा चहाच्या कपाचा एक्झाम्पल दिला, तुम्ही डोळे बंद करून बसला, आत जे आहे ते बाहेर येणार. एक दिवसातले एक 5 मिनिट 10 मिनिट तुम्ही Information Diet करणं गरजेचं आहे आणि इन्फॉर्मेशन फास्टिंग पण गरजेचं आहे. Information Diet म्हणजे आपण बघितलं कामाची इन्फॉर्मेशन घेणं, आणि फास्टिंग म्हणजे काय, काहीच इन्फॉर्मेशन घ्यायची नाहीये थोडा वेळ, एक 5 ते 10 मिनिट तरी करू शकता. तर डेफिनेटली आपण लास्टला आपण थोडा वेळ आपण काही पार्ट करणारच आहोत, Information Diet फास्टिंगचा प्रॅक्टिकल करणार आहोत, लास्टला आपण करणार आहोत. आपण आता थेरी समजून घेतोय, ठीक आहे. आपण Information Diet समजून घेतलं, इन्फॉर्मेशन फास्टिंग हे कशासाठी करायचं आहे, तुम्हाला focus तुमचा वाढवण्यासाठी करायचा आहे. येस, जेव्हा तुम्ही शांत बसता तुम्ही focus करायचा आहे, शांत बसून करायचं काय, तुम्हाला focus करायचं आहे, मला काय पाहिजे आयुष्यात, मला आयुष्यात हे हे पाहिजे, मग जे पाहिजे त्यासाठी मी काय करू शकतो तेच विचार करायचा आहे. म्हणजे काय, हे तुमचं Information Diet होईल, तुम्ही प्रॉपर इन्फॉर्मेशन तुमच्या सबकॉन्शियस माइंडला द्यायला लागाल. मग प्रॉपर इन्फॉर्मेशन तुम्ही जी योग्य इन्फॉर्मेशन द्यायला लागाल त्यानुसार मग तुमच्या बॉडीमधून योग्य सिग्नल्स, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तसे जायला लागतील आणि तशा गोष्टी तुमच्या आयुष्यात अट्रॅक्ट व्हायला लागतील.